भोगलवाडी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये शिपायाकडूनच वृद्धावर केला उपचार. दिनांक 18 मार्च मंगळवार रोजी सकाळी 9:30 वाजताही डॉक्टर उपस्थित नव्हते. याच ठिकाणी आलेल्या वृद्ध रुग्णावर डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने तेथील शिपायानेच उपचार केल्याचे पाहायला मिळाले. डोक्याला जास्त मार असल्यामुळे पट्टी व काही टाके घेतले का हे पाहणे गरजेचे आहे, कारण शिपायाला कुठली डिग्रीही नसताना त्याने उपचार केल्याचे पाहायला मिळते. यामध्ये येणाऱ्या रुग्णावर दुष्परिणामही होऊ शकतात. मात्र तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शहाजी लोमटे हे या प्रकरणाकडे दुर्लक्ष करताना दिसून येतात.
नाही टाइम ह्यांचा रोजच टाइम.
तालुक्यात अनेक ठिकाणी आरोग्य केंद्र, उपकेंद्र या ठिकाणी डॉक्टर लोमटे यांचे दुर्लक्ष होताना पाहायला मिळते. त्याचप्रमाणे धारूर तालुक्यामध्ये बोगस बंगाली डॉक्टरांचाही सुळसुळाट माजलेला आहे. मात्र डॉक्टर लोमटे या प्रकाराकडे दुर्लक्ष करताना त्यांना कुठला प्रतिनिधी पाठीशी घालतो हे पाहणे गरजेचे ठरणार आहे.